नमस्कार, Megha's Kitchen आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोणताही मसाला न भाजता, खोबऱ्याचे वाटण न वापरता खूपच टेस्टी अशी चिकनची भाजी. इथे मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून मीठ हळद लावून ठेवले आहे. हे मी तीन मोठे कांदे उभे चिरून घेतले आहे, याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे मी लसूण, मिरच्या व आलं घेतलेलं आहे, याची सुद्धा आपल्याला वेगळी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे मी धने, काळे मिरे व खसखस, लाल मिरच्या घेतलेल्या आहे, याची सुद्धा आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण इथे गॅसवर कुकर ठेवून घेऊ आणि त्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता यात आपण तेजपत्त्याचे पाने, दालचिनी, मसाला वेलची सोलून टाकलेली आहे, चक्री फूल व हिरवी वेलची यात टाकली आहे. हे सर्व मसाले चांगले परतून घेऊया आपण. आता यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ आणि लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया आपण. पाच सहा मिनिटांनंतर कांदा छान लालसर झालेला आहे. आता यात आपण मीठ हळद लावून ठेवलेलं चिकन टाकून घेऊ. चिकन टाकल्यानंतर चांगलं ढवळून घेऊया आपण. दोन तीन मिनिटे परतून घेऊया. मग त्यावर आपण झाकण ठेवून घेऊ आणि पाच मिनिटे शिजू देऊ. पाच मिनिटे झालेली आहे. आता आपण चिकन चांगलं ढवळून घेऊ आणि त्यामध्ये तयार केलेली कच्च्या कांद्याची पेस्ट टाकू, तीही चांगली ढवळून घेऊ. आता त्यात आपण तयार केलेली आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेऊ आणि चांगलं एकजीव करून घेऊ. आता यात बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेऊया आणि चांगले ढवळून घेऊन एकजीव करून घेऊया. सर्व मसाले चांगले एकजीव झालेले आहेत. आता पुन्हा पाच मिनिटं झाकण ठेवून शिजूया. झाकण काढल्यानंतर आपण पाहू शकता मसाल्याने मसाल्याने चांगले तेल सुटलेले आहे. आता यात आपण तयार केलेली गरम मसाल्याची पेस्ट टाकून घेऊया. आता मी यामध्ये एव्हरेस्टचा मटण मसाला एक मोठा चमचा टाकून घेते आणि चांगले ढवळून घेते आहे. आणि पुन्हा आपण पाच मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. झाकण काढल्यानंतर आपण पाहू शकता भाजीला किती सुंदर रंग आलेला आहे व मसाले किती छान प्रकारे तळले गेलेले आहे. आता मी यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला हवं तसं गरम पाणी कमी जास्त टाकायचं आहे व चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता यात आपण चवीनुसार मीठ टाकून एकजीव करून घेऊया आणि चांगली उकळी येऊन देऊया. भाजीला छान उकळी आलेली आहे. गॅस मंद करूया व झाकण ठेवून दहा मिनिटे आपण शिजवून देऊया. दहा मिनिटे झालेले आहे. झाकण काढून बघूया. भाजीला छान रंग आलेला आहे. भाजी शिजलेली आहे. सर्वात शेवटी आपण यात चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. चांगले ढवळून घेऊया. खाण्यासाठी आपली भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता.